शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने आणि जिल्हा परिषदेने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सेंद्रिय परसबाग अशी स्पर्धा जिल्हास्तरीय भरवली होती. या जिल्हास्तरीय स्पर्धेत तालुक्यातून द्वितीय क्रमांक आणि जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळालेली शाळा म्हणजेच जिल्हा पूर्व प्राथमिक शाळा तिवरे खालची वाडी ही होय. या शाळेने अनेक उपक्रम राबविलेले आहेत. विद्यार्थ्यांना कविता करायला लावणं, साहित्य लिहायला लावणं, कथा लिहायला लावणं आणि बातमी कशी करायची याचंही प्रशिक्षण ते शिक्षक देतात आणि त्यांच्याकरवी हा सगळा होमवर्क करून तो यशस्वीपणे राबविलेला आपल्याला दिसतो आहे. त्यांचा कविता संग्रह विद्यार्थ्यांचा प्रसिद्ध झालेला आहे. साहित्यातसुद्धा ते अग्रेसर आहेत. रांगोळी स्पर्धा, बांधावरली शेती आणि जे जे जिल्हा परिषदेचे जे उपक्रम येतात ते उपक्रम यशस्वी करून दाखवण्यात ही शाळा प्रथम क्रमांकावर आहे. त्यासाठी आताच सेंद्रिय परसबाग ही स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यात पहिल्या क्रमांकाचं 10,000चं बक्षीस आणि तालुकास्तरीय 5,000चं बक्षीस या शाळेला मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्वत्र जिल्ह्यामध्ये या शाळेचं अभिनंदन होत आहे. <clears throat> नुकताच आता येऊ घातला आहे जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त या शाळेने महिलांसाठी महिलांनी काही वस्तू केलेल्या, महिला गृहोद्योग म्हणून केलेल्या, महिला एकजुटीवरून किंवा बचत गटामधून केलेल्या वस्तू इथे मांडण्यात येणार आहेत. शिवाय त्या वस्तू प्रत्यक्षही करून दाखवल्या जाणार आहेत. उदाहरणार्थ पाककला, रांगोळी स्पर्धा आणि अन्य कपड्यांमधील स्पर्धा. शिवाय वेगवेगळ्या स्पर्धा कशा आयोजित केल्या जातात किंवा महाराष्ट्र शासनाचे कुठले कुठले प्रोग्राम ह्या आपल्याला शाळेला अवगत होतील, महिलांना मिळू शकतील, त्याचं तिथे माहिती दिली जाणार आहे. आणि यथोचित पाहुण्यांच्या हस्ते या महिलांचा यथोचित सत्कारही करण्यात येणार आहे. आता पाहिलं आपण तर शहरामध्ये महिला असुरक्षितच आहे, पण ग्रामीण भागात महिला सुरक्षित आहे का हा विषय त्यांना देऊन अनेक महिलांकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने महिलांवरची सुरक्षा राबवली गेली पाहिजे, त्यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार, शासनाचे काय असावेत, याबद्दलचा उहापोह करणार आहोत आपण. आपण सरळ जाऊया तिवरेवाडी, खालची वाडी तिवरे शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा तिवरेवाडी.
कामाला झाली झाली हो लेका मला झाली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली, झाली हो लेका मला झाली, झाली हो लेका मला झाली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली. शेजारच्या काकूला बोलवावो, पाळणाईचा सजवावो. शेजारच्या काकूला बोलवावो, पाळणाईचा सजवावो. आम्ही मुलींची पाहत होतो वाट, आम्ही मुलींची पाहत होतो वाट. जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली. झाली हो लेका मला झाली, झाली हो लेका मला झाली. जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घराला आली. इयत्ता सातवी. माझ्या विषयाचे नाव आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी. निर्मिती हे सर्व असून सुद्धा स्त्री अबला. पण आज स्त्रीच्या बाबतीत मागे वळून पाहिले तर तिची शोकांतिका समोर येते. महाभारताच्या काळापासून ते आतापर्यंत स्त्रीचा स्वार्थासाठी उपयोग केला. जन्माला आल्यापासून ते आतापर्यंत अपेक्षा पूर्ण करता करता ती आपले अस्तित्व विसरून गेली. मुलगी म्हणून आई वडिलांची अपेक्षा, पत्नी म्हणून पती, समाज आणि कुटुंबातील सदस्यांची अपेक्षा, आई झाली की मुलांची अपेक्षा, हे सर्व करताना स्वतःच्या अस्तित्वाचा विचार तिने कधी केला? प्रचलित समाजाने स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवले. पण तरीही सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वाने शिक्षणाची दारे खुली झाली. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी त्या माऊलीने लढा दिला. त्या माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. अहो झोपेतून घेतलेल्यांना उठवावं कसं, अहो झोपेतून घेतलेल्यांना उठवावं कसं, भैरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, भैरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं. आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं. आणि शिक्षण आपले हे जीवन आहे, आणि शिक्षण आपले हे जीवन आहे हे समाजातील लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच खरंच आज आपला देश, आपला समाज खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे. पण तरीही जेवढा मान सन्मान स्त्रियांना मिळाला पाहिजे तेवढा मिळत नाही. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजे एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तिच्याकडून तिच्या जन्मा अगोदर तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा कोण आपल्याला अधिकार द्यायचं? तेव्हा ती स्त्री उमलती कळीतून लहान जीव बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझाखाली लपलेले हे स्त्री जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझाखाली लपलेले हे स्त्री जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय. काळ्याच्या पडद्यावर रडू नको आई, अगं आई काळ्याच्या पडद्यावर रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय.
आपल्याला आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. सगळ्यांचं प्रकट महाराष्ट्र या चॅनेलवर स्वागत. आजच्या महिला दिनानिमित्त सगळ्या शाळेतील महिलांचं, विद्यार्थिनींचं आणि इथे कार्यरत असणाऱ्या सेवकांचं स्वागत, अभिनंदन आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आपण पाहिला असेल दर्शक हो, आपण अशा एका ठिकाणी आलो आहोत. खालचीवाडी, तिवरे खालचीवाडी इथली एक शाळा आहे. तिथले ग्रामस्थ आहेत, तिथले शिक्षकगण आहेत, तिथले विद्यार्थी आहेत आणि त्या शाळेत आपल्याच गावातील किंवा आजूबाजूच्या वाडीतील सर्व महिलांना बोलून त्यांचा एक जागतिक महिला दिनानिमित्त मेळावा आयोजित केलेला आहे. महिला दिन साजरा करायचा आहे, तो कशा पद्धतीने केला आहे. या शाळेला अनेक प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. ही शाळा जिल्ह्यात प्रथम येते आहे. 10,000सारखं बक्षीस, तालुका पातळीवर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस, अशी अनेक बक्षिसे या शाळेने प्राप्त केलेली आहेत. अर्थात यात सगळं शिक्षकांचं मोलाचं सहकार्य आहे, त्याहीपेक्षा विद्यार्थी आणि पालकवर्ग आणि ह्या शिक्षण संस्थेवर काम करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं किंवा समाजसेवकांचं, त्याचप्रमाणे सगळ्या पालकांचे अभिनंदन करायला हवं, कारण ते जर व्यवस्थित विद्यार्थ्यांना शाळेत नित्य पाठवत नसतील तर शिक्षक तरी कसे त्या विद्यार्थ्यांकडून हे सगळं करून घेणार. पण अभिनंदन याच्यासाठी सर्वांचं की शिक्षकगणांनी आखून दिलेला कार्यक्रम विद्यार्थ्यांनी बरोबर कसा करायचा आणि त्याच्यातून आपलं नैपुण्य कसं दाखवायचं हे दाखवलेलं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांचा एक कविता संग्रहसुद्धा त्यांनी प्रकाशित केला आहे. अर्थात त्यातल्या कविता ह्या विद्यार्थ्यांच्याच आहेत, विद्यार्थ्यांच्या शब्दात आहेत, त्यांच्या बालिश वाक्यामधून निर्माण झालेले किंवा त्यांच्या अल्पबुद्धीला जसे जसं कळलेलं आहे तसं तसं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या व्यतिरिक्त हस्तलिखितं, बातमी कशी तयार करायची, कथा कशी लिहायची, कथा कशी सांगायची, निवेदन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवल्या जातात. विद्यार्थी पटावर बरेच विद्यार्थी नसले तरी जे आहेत त्यांचा कसा विकास होईल ह्याचा ध्यास घेतलेला या शिक्षकांचं खरंच अभिनंदन करायला हवं. आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तिवरे खालचीवाडी ह्या शाळेच्या मुख्याध्यापकांकडून की त्यांनी आतापर्यंत ह्या शाळेचा हा गौरव कशा पद्धतीने केला. सर,
गावातील सर्व महिला, विद्यार्थिनी, भगिनी यांना हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे. ज्या ज्या विद्यार्थिनी ह्या शाळेत घडल्या, जशा घडतायत, त्यांना आलेले अनुभव किंवा त्यांना काय वाटतं, विद्यार्थ्यांना काय वाटतं, विद्यार्थीसुद्धा आपल्यासारख्या नेहमीच बातम्या वाचून एकदम त्यांनाही शॉक बसलेला असतो की हे अत्याचार होतात कसे. आपण विद्यार्थीकडनं जाणून घेऊया. तुझं नाव ताई?
समीक्षा विजय गोसावी.
महिला दिनाबद्दल काय सांगशील? आजचा महिला दिन आहे, तुम्ही महिला आहात, पुढे होणाऱ्या होतकरू महिला आहात, काय सांगाल?
हो.
महिलांनी सक्षम बनलं पाहिजे, म्हणजे सावित्रीबाई फुले, जिजामाता यांसारखं महिलांनी एकदम खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कुटुंबाव्यतिरिक्तही बाहेर जाऊन नोकरी वगैरे केलं पाहिजे, एवढंच मी सांगेन. आणि आमच्या शिक्षकांनी आम्हाला खूप काही दिलं आहे. आम्हाला यश प्राप्त होण्यासाठी शिक्षकांचंही मार्गदर्शन आम्हाला आहे. धन्यवाद.
समज समोर कोणतरी एक अत्याचारी येतोय आणि लक्ष तुझ्याकडे आहे, तुझ्यावर अत्याचार करायचा विचार आहे त्याचा, का अशा वेळी तुझं काय असेल, येत असेल तसं?
त्याला म्हणजे मुलींना कसं वागवायचं ते आधी त्याची जाणीव करून देईन मी आणि परत कोणत्याही मुलीवर अत्याचार होणार नाही याची काळजीसुद्धा त्याला घ्यायला सांगेन.
फार छान सांगितलं आहे. जर अत्याचारी असे आले, कुणी पैदा झाले तर अशा मुलींपासून सावध राहा, असाही तिने संदेश दिलेला आहे. आपण अजून जाणून घेणार आहोत या शाळेवर कार्यरत असलेले जे पडद्यामागील कलाकार आपण ज्यांना म्हणतो, पडद्यामागे राहून मुलांचा विकास कसा होईल, शाळेचा विकास कसा होईल याच्यासाठी ध्यास घेतलेले या शाळेतील काही ग्रामस्थ आहेत, त्या शाळेच्या कमिटीवर असणारे आणि ह्या गावातील प्रतिष्ठित असे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, तुमचं नाव?
सन्माननीय रवींद्र सीताराम आंबेलकर.
काय सांगाल, आपली शाळा जिल्ह्यात एकदम वाखाणली जाते, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
याचा सगळा विनियोग जे आमचे शिक्षकवृंद आहेत त्यांचा आणि आमचे ग्रामस्थ आणि 2011मध्ये जी शाळेचा जन्म झालेला आहे या तेव्हा त्यापासून जर आम्ही शिक्षकांच्या आणि ग्रामस्थांच्या प्रेरणेतून नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन माध्यमातून कवी असतील, काही विविध ठिकाणी भाषणं असतील, त्यामध्ये अग्रक्रमाने आमची मुलं भाग घेतात. ते बघून आम्हाला पूर्ण प्रतिनिधी म्हणून आम्हाला चांगले नाव लौकिक करत असल्यामुळे आमच्या शाळेचं नाव उज्ज्वल करत आहेत. त्याच्याबद्दल मी धन्यवाद देऊन माझी दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फार सुंदर सांगितलेलं आहे. आजचा दिवस हा जागतिक महिला दिन म्हणून पाळला जातो. आपण सर्व देशभरच नव्हे तर जगात पूर्ण जागतिक महिला दिन पाळतो आहोत. यावेळी महिलांना काय वाटतंय? महिला आज जर पाहिलं तर सकाळी उठल्याबरोबर महिलांवर अत्याचार झालेले आपल्याला वाचायला मिळतात, पाहायला मिळतात. अगदी लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत. ह्या अत्याचारांपासून सरकार गांभीर्याने विचार करेल का? त्यासाठी आपल्या महिलांकडून काय अपेक्षा आहेत? आजची महिला खरोखरच सुरक्षित आहे का? नसेल तर त्यासाठी उपाय काय? जर शहरातील महिला सुरक्षित नाहीच आहेत, पण आता खेड्यापाड्यातील महिलांपर्यंतसुद्धा अत्याचार, व्यभिचार वाढायला लागले आहेत, त्याच्यावर कशी मात करावी लागेल? नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी संदीप कदम, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तिवरे खालची वाडी.
आजचा जागतिक महिला दिन, महिला सुरक्षित आहे का हा जर ज्वलंत विषय आहे, तरी पण तुमच्या शाळेकरवी, तुमच्या विद्यार्थ्यांकरवी, तुमच्या शिक्षक वर्गांकरवी हा उपक्रम फार सुंदर प्रकारे राबवला आहे, काय सांगाल?
हो, निश्चितच या ठिकाणी महिला आता सर्व क्षेत्रांमध्ये आघाडीवर आहेत, परंतु महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय आहेत, तर यासाठी महिलांनी स्वतः सक्षम बनलं पाहिजे. मुलींना बालवयातच त्यांच्या स्वसंरक्षणाचे धडे वगैरे देण्यासारखे कार्यक्रम किंवा कराटेसारखे प्रशिक्षण कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले पाहिजेत. त्याशिवाय निर्भयता मुलींमध्ये आली पाहिजे की आज ग्रामीण भागातल्या मुलीही तेवढ्याच खंबीर आहेत, मात्र त्यांच्यामध्ये बळ देण्याची प्रेरणा या कार्यक्रमाच्याच निमित्ताने येते. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम हे खरंच मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी हे प्रेरणादायी ठरतात आणि त्यामुळेच आपण या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मुलींनी खूप मोठं व्हावं आणि स्वतःच्याबरोबर आपल्या कुटुंबाचंही संरक्षण करावं ही एक फार मोठी जबाबदारी आहे. आणि ताई जसे म्हणाल्या की ज्या घरामध्ये स्त्री असते त्या घराला खऱ्या अर्थाने घरपण असतं, ते घर खऱ्या अर्थाने समृद्ध असतं. तर असा हा समृद्धीचा खरं तर वारसा घेऊन या ठिकाणी या सर्व महिला, ग्रामीण भागातल्या या सर्व कष्टकरी महिला आहेत ज्या आज बहुसंख्य या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना खूप खूप महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थिनींचं कौतुक, कारण अतिशय विविध क्षेत्रांमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनी आघाडीवर आहेत. समीक्षा चव्हाण या विद्यार्थिनीने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त केला. वैष्णवी सुतार या विद्यार्थिनीने विज्ञान प्रदर्शन जे नुकतंच झालं त्या ठिकाणी प्रथम क्रमांक प्राप्त केला. आणि त्याशिवाय या विद्यार्थिनींचे काही काही कविता आहेत त्या पुणेरी आवाज या रेडिओ चॅनेलवर प्रकाशित झालेल्या आहेत. त्याचबरोबर मुलेही मोठ्या हिरिरीने काम करतायत, म्हणजे असं म्हणतात की मुलगा मुलगी एक समान, आणि त्यामुळे खरंच हा लिंग जो समभाव आहे तो आपण राखत या ठिकाणी या शाळेच्या उज्ज्वल यशासाठी आपण या ठिकाणी कार्य करतो. धन्यवाद सर.
साहेब, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव रामदास सीताराम आंबेडकर, या शाळेचा अध्यक्ष. या शाळेचा अध्यक्ष. जे जे कार्यक्रम या शाळेत आजपर्यंत झाले ते सर्व पूर्वनियोजित ग्रामस्थांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, फार फार शिक्षक मेहनत घेतात या शाळेतले, त्यांच्या वतीने सर्व हे कार्यक्रम आजपर्यंत झालेले आहेत आणि ह्याच्या पुढेही असेच कार्यक्रम आम्ही करत राहू आणि चांगल्या प्रकारे यश जसं जसं मिळेल तसं तसं मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि माझे ह्या शाळेतले सर्व शिक्षक खरोखरच चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि अशाच पद्धतीने आमचं काम चालू राहील आणि उत्तरोत्तर चांगलं आमचं काम जसं आम्हाला जेवढं करता येईल तसं आम्ही यापुढेही करत राहू.
आपण पाहिला जागतिक महिला दिनानिमित्त अनेक उपाय सांगता येतील, अनेक झालेले अन्याय सांगता येतील, पण ग्रामीण भागातीलही महिला मागे राहिलेल्या नाहीत, त्या आज पुढे सरसावलेल्या आहेत. काय सांगाल, या शाळेचा गौरव फार चांगल्या प्रकारे होतो, जिल्ह्यात वाखाणलं जात आहे, वाहवा होते, अभिनंदनाचा वर्षाव होतो या शाळेवर, काय सांगाल त्याबद्दल?
हा, याचं प्रथम श्रेय मला इथल्या ह्या गावच्या ग्रामस्थांना द्यावं लागेल, पालकांना द्यावं लागेल. पालकांनी ज्यावेळी आम्हाला सहकार्य केलं, मुलांमध्ये आम्ही ज्यावेळी एखादी त्याच्यावर हे करतो त्यावेळी पालकांचा तेवढा सहभाग पाहिजे आणि तो सहभाग आम्हाला इथे मिळालेला आहे. आम्हाला मुलं पण त्याप्रमाणे त्या पद्धतीची मिळालेली आहेत, मुलांकडून आम्हालासुद्धा त्याप्रमाणे सहकार्य मिळालं आहे आणि याच्यातूनच आम्ही हा शाळेचा हा जो चढता आलेख आहे तो आम्ही ते हे करत आहोत. हल्लीच आमच्या शाळेने आमच्या जिल्हा परिषदेने एक उपक्रम केलेला होता की परसबाग, प्रत्येक शाळेमध्ये परसबाग असली पाहिजे. या परसबागेमध्ये आमच्याकडे शाळेला जागासुद्धा उपलब्ध नसताना आम्ही आमच्या मुलं आणि आमचे पालक या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही या शाळेमध्ये एक फुलबाग म्हणजे या परसबाग हे केली, तयार केली आणि या परसबागेला आम्हाला पहिलं केंद्रातून प्रथम क्रमांक मिळाला, बिटातून प्रथम क्रमांक मिळाला, तालुक्यातून सुद्धा आम्हाला प्रथम क्रमांक आणि आमचा शेवटला जिल्ह्यातसुद्धा आमचा नावलौकिक झालेला आहे आणि याचं प्रथम क्रमांक हे आम्ही ह्या ह्याच्यातून आम्ही मिळवलेलं आहे. हे सगळं श्रेय आम्ही हे इथले ग्रामस्थ, मुलं आणि आमचे शिक्षक या सगळ्या सगळ्यांना जातं. असेच आमचे कितीतरी उपक्रम आहेत. एक आमचा हल्लीच आम्ही पुस्तक कविता संग्रह आम्ही प्रकाशित केला. आमच्याकडे 14 मुली, 14 मुलगे आणि मुलं यांनी स्वतः तयार केलेल्या कविता आहेत, कथा आहेतच आणि याचा आम्ही एक राज्यस्तरीय आमचं हे केलेलं आहे कविता संग्रह. आमच्याकडे खूप मोठमोठे पत्रकार, आमच्या या तालुक्याच्या प्रथम नागरिक प्रांत मॅडम यासुद्धा आलेल्या होत्या आणि असा हा कार्यक्रम आमचा झालेला आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या या प्रकट महाराष्ट्राचे दळवी साहेब यांनीसुद्धा या शाळेसाठी खूप असं हे केलेलं आहे की शाळा आमची ज्यावेळी कोणती पण शाळा ज्यावेळी पुढे न्यायचं असतं त्यावेळी ह्याला हे सगळं हे लागतं, म्हणजे पत्रकार म्हणा किंवा ज्यावेळी शाळा पुढे न्यायची असेल तर त्याला सगळे हे माध्यमं लागतात आणि यातलं आम्हाला सर्वांना हे चांगल्या प्रकारचं आहे मिळालेलं आहे. आणि यांचं मी खरं म्हणजे या दळवी साहेबांचं, प्रकट महाराष्ट्राचे संपादक यांचं मी आभार मानेन की आमची शाळा नेहमी त्यांनी प्रत्येक ठिकाणी आम्हाला वरती नेलेलं आहे. आमचा साधा हा बांधावरचं
बांधावली शेती.
शेती ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेला त्यांनी पुढे नेऊन ठेवलेला आहे. आमचा प्रत्येक उपक्रम जो असेल तो उपक्रम आमचा ते प्रत्येक ह्याच्यावर दाखवतात. आमच्या मुलांच्या कविता असतील, कवितासुद्धा त्यांच्या आमच्या त्या आपल्या साप्ताहिकामध्ये.
काय सांगाल आज महिलांबद्दल बोलूया. महिलांवर फार अत्याचार होत आहेत, तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारचा हे अत्याचार काय केलं तर अत्याचार थांबतील, काय सांगाल तुम्ही?
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आता ह्या महाराष्ट्रातील महिलांनी, प्रत्येक महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतः काहीतरी केल्याचं दाखवलं पाहिजे. याचं कारण काय, दुसऱ्याकडून काहीतरी बोलून घेणे किंवा दुसऱ्याकडून काहीतरी अत्याचार करून घेण्यापेक्षा स्वतःची हिंमत दाखवून त्या महिलांनी पुढे जाऊन आपलं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रातील सर्व महिला जशा आज प्रत्येक ठिकाणी बघितलात तर महिलाच पुढे आहेत. आणि आजच्या या युगात महिला पुढे नाही तर काही पण होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी महिला आहे तिथेच सर्व कामे होऊ शकतात. याचं कारण म्हणजे काय, ज्या घरात महिला नाही त्या घरात बघा एखादी काहीतरी उणीव जाणवते, पण आज ज्या घरात महिला आहे, मुलगी आहे, त्या घरात बघा, त्या घराची सजावट बघा किंवा त्या घरातील महिला ज्या काय आज कर्तृत्वाने, आपल्या प्रेमाने, दयेने, मायेने ज्या हे करतात, आपल्या माणसांना सांभाळतात किंवा मुलांना सांभाळतात, शाळेत मुलांना पाठवतात किंवा मुलांचे काही कार्यक्रम असले तर मुलांना तत्पर तयार करतात. आज सांगितलं किंवा आत्ता सांगितलं तरी त्या मुलांची प्रगती करून किंवा मुलांना काहीतरी सांगून त्यांची तयारी करून मुलांना शाळेत पाठवणं किंवा काय करणं हे महिलांचं काम म्हणजे आईचं काम. एक महिला म्हणजे आईचं का, आई, आजी, बहीण, मुलगी ही सर्व नाती जपू शकते. पण एवढं सांगून मी माझे दोन शब्द पूर्ण.
आपण पाहिलं असाल, घरात काम करणाऱ्या ज्या हाऊसवाईफ ज्याला म्हणतो आपण इंग्रजीमध्ये, त्यासुद्धा इथे महिला इथे आहेत. नोकरी करणाऱ्या महिलांवर अत्याचार होतातच, रस्त्यातून येणे जाणे वगैरे, पण आता खेड्यापाड्यातसुद्धा गल्लीबोळातून जाता येताना एकट्या दुकट्या मुलीला किंवा अबालवृद्धेला बघून समाजकंटक त्यांच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे. महिलेने महिलेचं स्वतःहून संरक्षण करायला शिकलं पाहिजे. त्याचे अनेक उपाय आहेत, ते जाणून घेतले पाहिजे. शिक्षकांकरवी किंवा अन्य मोठ्या व्यक्तींकरवी ते उपाय जाणून याच्यावर ठोस उपाय काढला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आज महिला कुठल्याही क्षेत्रात मागे नाही, सगळ्या महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. इवन केवळ गावागावातील शेती करूनसुद्धा महिला पुरुषांना मदत करतायत. ह्या संसाररूपी रथाची दोन चाकं, एक चाक जरी नसलं तर दुसरं चाक चालणार नाही असं म्हटलं जातं. पण आपली भारतीय संस्कृती पुरुषप्रधान आहे, पण स्त्रीशिवाय मग पुरुषच कुठे येणार किंवा पुरुषाशिवाय स्त्री कशी येणार? आणि येणाऱ्या संकटाला त्या ताईने सांगितल्याप्रमाणे महिलेनेच प्रतिकार करायला हवा.
महिलेकडे काहीतरी उणीव भासली तर समाजकंटकांना जास्त हुरूप येतो किंवा त्यांना चान्स मिळतं. असे न देता महिलेने महिलेचं सुरक्षा करावी. जसं की महिला महिला मंडळासाठी काम करते, महिला महिलांच्या विकासासाठी काम करते. आज देशाच्या सर्वोच्च पदावर महिला आहे, तशीच एकदम गावातील सुद्धा महिला सर्वोच्च पदावर आहे, असतात आणि असणारीच ह्याच्यापुढे. ह्याचं सर्व श्रेय हे ग्रामस्थांना जातं, इथल्या महिलांना जातं, इथल्या शिक्षक वर्गाला जातं आणि ज्याच्यामुळे प्रेरणा मिळते, ज्यांच्यासाठी काम करायला हुरूप येतो, त्या सगळ्या विद्यार्थीगणांचं ह्याच्यात फार मोठा वाटा आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. या शाळेला असंच उत्तरोत्तर यश मिळावं असं सगळ्यांनी शुभेच्छाही दिल्या आहेत. आमच्या प्रकट महाराष्ट्र या चॅनेलकडनं पण तशाच शुभेच्छा. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप कदमसह मी दत्ताराम दळवी. आपण पाहत राहा बातमी तुमची आमची.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?